नमस्कार, मी Rahul Kulkarni. गोपीचंद पडळकर यांची प्रदीर्घ मुलाखत जाणीवपूर्वक केली. त्याच्यामध्ये मी कुठेही असं म्हटलं नाही की या मुलाखतीच्या माध्यमातून पडळकरांना प्रतिवाद करून पडळकर यांची भूमिका कशी चुकीची आहे, ते जे आरोप करतायत त्यांना कसा आधार नाही आहे आणि महाराष्ट्राचं सुसंस्कृत राजकारण ते कसं बिघडवत आहेत. हा अर्थात मुलाखतीच्या शेवटी त्यांच्याच उपस्थितीमध्ये मी सांगितलं की त्या ज्या पद्धतीच्या भाषेचा प्रयोग त्यांच्यासह भारतीय जनता पार्टीतले त्यांचे इतर सहकारी आणि त्याचबरोबर अलीकडे संग्राम जगताप हे करतायत, ही काही महाराष्ट्राची संस्कृती नाही आणि महाराष्ट्रामध्ये धर्माधारित जो वितुष्ट वाढीला लावण्याचा प्रकार सुरू आहे त्याच्यात ते भर घालतायत. पण पडळकरांच्या मुलाखतीतनं मला काय लक्षात आलं तर ते भारतीय जनता पार्टीचं विद्यमान राजकारण काय आहे. पडळकरांची एकूणच मांडणी प्रस्थापित विरुद्ध विस्थापित किंवा वंचित अशी आहे. ते स्वतः धनगर समाजाचे आहेत आणि मग प्रस्थापित असलेला समाज कोणता आहे तर अर्थात मराठा समाज आहे आणि त्यातही असे 50-60 कुटुंबीय की ज्या कुटुंबियांनी महाराष्ट्रामध्ये आजवर सत्ता राबवली आणि त्यातनं मराठा समाजाबरोबरच जे वंचित होते त्यांना सत्तेपासून दूर ठेवलं, त्यांच्यावरती थेट खोट्या केसेस केल्या. मला जे असं लक्षात येतं आहे की पडळकरांच्या एकूण मांडणीमध्ये हे असे लोक जे 50-60 लोक आहेत ते मूळतः घाबरट आहेत, पण ते प्रशासनाचा वापर करतात. मग त्यात प्रांतपासनं ते जिल्हाधिकाऱ्यापासनं ते SPपासनं आणि त्यांचा वापर करून राजकारणामध्ये मराठा समाजासहित वंचित घटक जो आहे त्यातलं कोणतंही नेतृत्व हे उभा राहत असेल तर त्याच्यावरती खोट्या केसेस करतात. आणि पडळकरांनी मंगळसूत्र चोरलेलं नाही हे मी स्वतः नीट पडताळणी करून 2 वर्षापूर्वीच महाराष्ट्राला सांगितलं होतं, तरीही पडळकरावरती तो आरोप केला जातो. तर त्याचं इंगित काय तर हे आहे असं पडळकरांचं म्हणणं आहे. आणि ते दिवंगत RR Patil यांनीसुद्धा आपल्याला कसा त्रास दिला, ते हयात असेपर्यंत आपण त्यांच्यावरती कशी टीकेची झोड उठवत होतो वगैरे अशी पडळकरांची मांडणी आहे. आता या मांडणीमध्ये मला असं दिसतं की पडळकरांनी शीर्षस्थ नेतृत्व कोणतं आहे मराठा समाजाचं प्रस्थापितापैकी? शरद पवारांचं आहे. तर शरद पवारावरती अश्लील अश्लाघ्य, त्यांच्या कुटुंबियावरती पण तशाच स्वरूपाची टीका करणं हा त्यांच्या ह्या एकूण मांडणीचा महत्त्वाचा भाग ठेवला आहे. गोपीनाथ मुंडे हे नेहमी खाजगीमध्ये म्हणायचे की नेता मोठा केव्हा होतो, तो जेव्हा ह्या राज्यातल्या सर्वात मोठ्या नेत्यावरती टीका करतो आणि त्याची माध्यमं दखल घ्यायला लागतात किंवा जनता दखल घेते. पडळकरांच्याबद्दल त्यांनी विधानसभेची निवडणूक बारामतीतनं अजित पवारांच्या विरोधात लढली होती, जी मी कव्हर केली होती, ज्याच्यात त्यांचं डिपॉझिट जप्त झालं होतं. त्या निवडणुकीपासून ते कालच्या माझ्या मुलाखतीपर्यंत पवार कुटुंबियावरती टीका करणं हा त्यांच्या एकूणच रणनीतीचा महत्त्वाचा भाग आहे आणि ते लोकांना आवडतो सुद्धा. कारण असं आहे की शरद पवार हे उत्तुंग नेतृत्व आहे, त्यांचं 5पेक्षा अधिक दशकाची ह्या राज्यातली राजवट आहे, त्यांना मानणारा जसा वर्ग आहे तसंच शरद पवारांच्या एकूणच भूमिकेमुळं एकीकडं अत्यंत विकासात्मक दृष्टिकोन ठेवलेला नेता, दुसरीकडं तेवढंच अविश्वासाचं राजकीय वर्तन, या दोन्हीमधला जो कुंपणावर बसलेला भाग असतो की ज्याला कधी शरद पवार फार उत्तुंग वाटतात तर कधी ते अत्यंत अविश्वासार्ह वाटतात. तर ते अत्यंत अविश्वासार्ह वाटणारे जे लोक आहेत ना, त्यांच्यासाठी पडळकराचं राजकारण आहे. आणि मग ते भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना जे बोलता येत नाही ते पडळकरांच्या माध्यमातून ते महाराष्ट्रासमोर मांडतायत, असं कालच्याही मुलाखतीतनं माझं आकलन झालं. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आणि त्यांच्या जिल्ह्याअंतर्गत जयंत पाटलाबद्दल त्यांचा जो रोष आहे तो त्यांनी त्यांच्या विरोधामध्ये कशा 2-3 काड्या करून त्यांना तो रोष व्यक्त करायला भाग पडला. एक तर ते म्हणाले की मी जेव्हा विधान परिषदेवरती निवडून आलो तेव्हा ते हे म्हणायला लागले की हे काय मागच्या दरवाजातनं आलेलं आहे, ह्याच्या कुठल्याच मुद्द्याला आम्ही प्रत्युत्तर देणार नाही. मी आता विधानसभेतनं निवडून आलो तर हे म्हणायला लागले की हा वोटचोरी करून आला आहे. पण त्याबरोबर पडळकर आजपर्यंत जयंत पाटलाची जी महाराष्ट्रात असलेली सोबर, सज्जन आणि वेल एज्युकेटेड अशी जी प्रतिमा आहे त्याला ध्वस्त करतायत. आणि अलीकडच्या काळामध्ये जयंत पाटलाच्या संदर्भामध्ये त्यांच्या वैयक्तिक चारित्र्यातल्या बऱ्याच गोष्टी पडळकरांनी बाहेर आणल्या. कालच्या मुलाखतीमध्ये तर ते असं म्हणाले की माझ्याकडं त्यांच्याच कार्यकर्त्यांने दिलेली एक चिठ्ठी आहे, त्या चिठ्ठीतल्या गोष्टी जर मी बाहेर सांगायला लागलो तर मग जयंत पाटलाची खूप अडचण होईल, त्यांना घरीसुद्धा लोकं बोलवत नाहीत. याचा अर्थ काय होतो तुम्हाला कल्पना आहे? बरं, जयंत पाटलाची किती लग्न झालेली आहे, जयंत पाटील हे कसे कॅरेक्टरलेस आहेत हे ते जाहीरपणे पण बोलतायत आणि खाजगीमध्ये पण बोलतायत. जयंत पाटलांनी अनेकांच्या जमिनी कशा हडप केल्या, जयंत पाटलांचा जो महाराष्ट्रातला चेहरा आहे त्यापेक्षा ते बिलकुल उलटं कसं वागतात, त्यांनी त्यांच्या साखर कारखान्याच्या माध्यमातून अनेक साखर कारखाने कसे हडप केले, अशी ती एकूण मांडणी आहे. ही मांडणी काय आहे? एकतर सांगली जिल्ह्याअंतर्गत एक सुप्त संघर्ष दिसतोय. बरं, त्यांच्याबरोबर त्यांची मांडणी आहे ते वसंतदादाच्या कुटुंबियांच्या विरोधात. वसंतदादांच्या कुटुंबियामध्ये पाच पाच वेळेला 5 वेगवेगळे खासदार, केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्रीपद, शालिनीताईकडं मंत्रीपद, हे का? आता मूळची जी सुरुवात मी केली होती की प्रस्थापित विरुद्ध वंचित असा जो संघर्ष आहे, जे मनोज जरांगे पाटील यांची पण मांडणी आहे की मराठा समाजातले जे प्रस्थापित आहेत त्यांनी वंचितावरती खूप अन्याय केला आहे आणि त्यांच्या विरोधातली पण ही लढाई आहे. त्याचं दुसरं टोक ज्याच्यामध्ये जातीय किनारपण आहे, कारण मी पट्टण कोडोलीला गेल्यानंतर तिथे धनगर बांधवांसाठी ज्या महत्त्वाच्या 5 यात्रा आहेत त्या यात्रेत धनगरांची महाराष्ट्रातली संख्या त्यांचं राजकारणातलं स्थान हे त्या पट्टण कोडोलीसारख्या छोट्याशा गावातनं आपल्या लगेच लक्षात येतं की किती इन्फ्लुएन्सर हा घटक आहे. आणि अक्रॉस महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र घ्या, मराठवाडा घ्या, बऱ्याच प्रमाणामध्ये विदर्भात तसा तो समाज नाही आहे, पण कर्नाटकमध्ये आता विद्यमान कर्नाटकचे मुख्यमंत्री हे जातीनं धनगर आहेत. तशीच महाराष्ट्रातल्या पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या पश्चिम महाराष्ट्र लगत असलेल्या भागामध्ये धनगर समाजाची एक मोठी संख्या आहे. आणि भारतीय जनता पार्टीनं जो माधव हा प्रयोग केला होता त्यातला दुसऱ्या मधला जो घटक आहे माळी, धनगर आणि वंजारी याच्यातला मधला ध हा जो घटक आहे तो महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्याचं प्रतिनिधित्व हे पडळकर करत असल्यामुळं जयंत पाटलाच्या अनुषंगाने किंवा वसंतदादा पाटलाच्या कुटुंबाच्या अनुषंगाने त्यांची मांडणी ही त्यांची सुप्त इच्छा असो किंवा नसो पण ती जाती अंगाने जाते. आणि मग सांगलीसारख्या जिल्ह्यामध्ये की जिथे ओबीसींचं संख्याबळ अधिक आहे तिथे असा एक नेता की जो त्यांच्याबद्दलच्या आरोपाबद्दल जयंत पाटील स्वतः उत्तर देतील ते समर्थ आहेत, कारण त्यांनी पण ज्या पद्धतीच्या भाषेचा प्रयोग केला की पडळकरांना आधी ते म्हणाले की ते मंगळसूत्र चोर आहेत, त्याच्यानंतर पडळकरांच्याबद्दल त्यांचा करेक्ट कार्यक्रम मी योग्य वेळेला करेन आणि मी कुणालाच सोडत नाही वगैरे अशा पद्धतीची भाषा वापरली, तर त्याला ते समर्थ आहेत हे त्यांच्यावर ते आरोप करतात. जेव्हा जयंत पाटलाला भेटू तेव्हा त्यांची पण काय मांडणी आहे ते समजून घेऊ. तर आत्ता असं दिसतं आहे की भारतीय जनता पार्टीला उघडपणे ज्या गोष्टी करता येत नाहीत किंवा त्यांची तशी रणनीती नसेल असं आपण गृहीत धरू, पण या निमित्तानं एक जातीय पोलरायझेशन महाराष्ट्रामध्ये व्यवस्थित होताना दिसतंय आणि त्याचा अंतिमता फायदा म्हणजे पडळकरांच्या भूमिकेचा अंतिमता फायदा हा भारतीय जनता पार्टीला होईल, कारण त्याच्यातनं जे प्रोजेक्शन आहे ते प्रोजेक्शन तसंच राहील. पडळकरांची स्वतःची आरक्षणासंदर्भातली भूमिका आहे आणि ती फार उघड. मला पहिल्यांदा काल असं दिसलं की पडळकरांनी मराठा समाज हा पुढं जाऊन कसा एकटा पडेल आणि एकटा पडलेल्या समाजाला पुढं गावगाड्यातला तो प्रमुख घटक असूनसुद्धा त्याचे कसे मोठे परिणाम भोगावे लागतील अशा पद्धतीची मांडणी केली. त्याच्यात ते असं म्हणाले की ठीक आहे, जर तुम्ही कुणबी कुणबी मराठा असं प्रमाणपत्र घेत असाल तर सगळ्याच आरक्षणाचे तुम्ही लाभार्थी कसे, कुणबीत म्हणजे ओबीसीत पण तुम्हीच, ECBCमध्ये पण तुम्हीच, जे वेगळं आरक्षण दिले त्याबरोबर खुल्या प्रवर्गात पण तुम्हीच, पुन्हा जनरलमध्ये पण तुम्हीच. ही जी मांडणी आहे ना त्याच्यात पुढं जाऊन ते असं म्हणतात की ठीक आहे, मग तुम्ही ओबीसी कुणबी कुणबी असं स्वतंत्र प्रमाणपत्र घेऊन स्वतंत्र प्रवर्ग करा, पण विधानसभा आणि लोकसभेसाठी ओबीसींना वेगळं आरक्षण द्या. आता ही एक नवीन मांडणी आहे. म्हणजे काय, तर ओबीसीच्या आरक्षणापासून ते ह्या प्रस्थापित नेत्यांच्या चेहऱ्यापर्यंत सगळीकडे पडळकरांना काहीतरी टास्क दिला आणि त्याप्रमाणे ते बोलतायत असं दिसतंय. कारण त्यांच्या मतदारसंघात एकतर आता ते श्री देवेंद्र फडणवीस यांच्या खूप जवळचे आहेत, त्यामुळे त्यांना स्वतःला अजित पवाराकडे कुठल्या निधीसाठी पत्र घेऊन जायची गरज नाही, ते जाणार पण नाहीत, कारण ज्या पद्धतीचा भाव आहे. काल ते माझ्या मुलाखतीमध्ये म्हणाले की आता मी काय बोलणार अजित पवारावर, कारण ते आमचे सहकारी आहेत. पण पुढं जाऊन त्यांनी हे वाक्य सांगितलं की अजित पवारांनी जेवढा निधी बारामतीत दिला आहे तेवढाच निधी माझ्या जत विधानसभा मतदारसंघात दिला पाहिजे. म्हणजे अजित पवार हे राज्याची तिजोरी बारामतीसाठी खाली करतात, ही जी साधारण दिसणारी परिस्थिती आहे त्याच्याबद्दल ते बोलले. पण अजित पवारांच्याबद्दल पण त्यांचं तेच मत आहे जे प्रस्थापित इतर नेत्याबद्दल आहे. आणि माझा असा अंदाज आहे की ही प्रस्थापित विरुद्ध वंचित अशी जी मांडणी आता होताना दिसते ना, तिला मोठं रूप येत जाईल जेव्हा जेव्हा ही आरक्षणाची लढाई ही अंतिम टोकाकडे जाईल आणि त्यात पडळकरांची भूमिका महत्त्वाची आहे. तुम्हाला हे समजलं की हे कशा पद्धतीनं एकूण ह्या मर्यादित राजकारण आहे. अधिक व्यापक राजकारण आहे ते हिंदुत्वाचं. पुन्हा तेच आहे की धनगर समाज हा जो गावगाड्यातला एक महत्त्वाचा समाज आहे, त्या समाजाचं नेतृत्व, कारण शेवटी असं आहे की धनगर समाजामध्ये पण 101 नेते व्हावेत इतका मोठा हा समाज आहे. त्या समाजातला एक महत्त्वाचा नेता हा आता कट्टर हिंदुत्ववादी मांडणी करतोय आणि आपल्याच मतदारसंघातली एक मुलगी कशी ख्रिश्चन झाली, मग तिला कसं फसवून केलं गेलं आणि बिचारीने कशी आत्महत्या केली. एकीकडे ख्रिश्चनांना टोकायचं आहे, दुसरीकडे मुसलमानांना टोकायचं आहे. तर ह्यासाठी भारतीय जनता पार्टीनं नियुक्त केलेली जी फौज आहे त्या फौजेचे हे महत्त्वाचे शिलेदार आहेत आणि त्यांना प्रत्येक म्हणजे आज बीडमध्ये पडळकरांची हिंदू जनजागृती सभा आहे, जिथे जिथे या जनजागृतीच्या सभा होत आहेत तिथे तिथे जाऊन पडळकर भाषण टोकतायत आणि पडळकरांची जात ही या भाषणाच्या दृष्टीनं आणि एकूणच मांडणीच्या दृष्टीनं फार महत्त्वाची आहे. कारण पुन्हा तेच की बहुजनातला एक महत्त्वाचा घटक हा कट्टर हिंदुत्ववादी भाषा बोलतो आणि ते लोकांना आवडते. कारण एकतर असं आहे की आपल्याकडे धर्माच्या योगानं येणारी कर्मकांड म्हणजे ती धर्माचा अविभाज्य भाग आहेत की वैदिक परंपरेचा आहेत हा अजून एक वेगळा विषय, पण त्या अनुषंगाने होणारी मांडण म्हणजे आपल्याकडची वेगवेगळी धार्मिक वर्तनं त्याला अनुषंगून हे वागणं आहे. आणि म्हणून हे सगळं भारतीय जनता पार्टीच्या राजकारणाला पूरक आहे की या राजकारणामध्ये अशा पद्धतीची मांडणी करायची, हिंदू कसा खतरे में है हे सांगायचं आणि मग ज्या दुसऱ्या राजकीय पक्षाचा आपला सहकारी आमदार म्हणजे संग्राम जगताप यांना उघड पाठिंबा द्यायचा. म्हणजे संग्राम जगतापाची शेवटची आता राजकीय जी काही जागा असेल ती भारतीय जनता पार्टीच असणार हे उघड उघड दिसतंय. म्हणजे एकीकडे प्रस्थापिताच्या विरोधात, दुसरीकडे ओबीसी संदर्भातली मांडणी आणि तिसरीकडे धार्मिक विभाजनवादी मांडणी, ही एकूण पडळकरांच्या आत्ताच्या राजकारणाची मांडणी दिसते. बरं, पडळकर हे रिडालोस तो जो प्रयोग झाला होता डावा विचारांचा त्याचे कोणी एकेकाळी उमेदवार होते, म्हणजे तेव्हापासूनची त्यांची नंतर वंचित महादेव जानकरांच्या पक्षापासून झालेली सुरुवात, मग वंचित प्रकाश आंबेडकरापासून झालेली सुरुवात आणि आता थेट सत्तेच्या केंद्रस्थानी आल्यानंतर भारतीय जनता पार्टीचा त्यांचा प्रवास हा खरोखर अचंबित करणार आहे. म्हणजे एखादा नेता की किती पद्धतीनं आपल्या भूमिका बदलू शकतो आणि त्याचं दरवेळेला समर्थन करू शकतो. मी त्यांना विचारलं, तुमच्यानी श्री फडणवीस यांचे संबंध कसे आहेत? ते म्हणाले की फडणवीस यांच्यासारखा उत्तुंग नेता महाराष्ट्रामध्ये नाही आहे. स्वतंत्र महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये त्यांच्या इतका विजनरी नेताच नाही. मी त्यांना असं म्हणालो की मग शरद पवार ज्यांनी की इतकं मोठं विजन दाखवलं, अनेक MIDCs केल्या, IT park केले, पुण्याबरोबरच शेती क्षेत्रामधलं त्यांचं कॉन्ट्रीब्युशन, त्याला त्यांचा प्रतिवाद असा आहे की मग शरद पवारांनी जे केलं त्याच्यासाठीच्या जमीन संपादनाची साठी जी कृती केली गेली त्यात कोणाच्या जमिनी गेल्या? किती सूक्ष्म मांडणे. आणि माझ्या असं लक्षात आलं की प्रस्थापित, तिथेही पुन्हा तेच आहे की प्रस्थापित मराठ्यापेक्षा जे गरीब लोक आहेत त्यांच्या जमिनी तुम्ही संपादित केल्या आणि मराठेतर लोकांना तुम्ही त्रास दिला, त्यांच्या जमिनी संपादित करून त्यांना गावातनं हाकलून दिलं, अशी ती मांडणी करतायत. शरद पवारांनी रयत शिक्षण संस्था कशी काबीज केली आणि त्याच्या माध्यमातून कर्मवीर भावरांची महाराष्ट्रासाठी शिक्षणाची असलेली देण कशी ध्वस्त केली, एकही कर्मवीरांचं स्मारक तुम्ही कसं करू शकला नाहीत, अशी ती मांडणी आहे. असं दिसतं आहे की महाराष्ट्रामध्ये संख्येनं मोठा असलेला समाज आणि त्याचे जे नेते आहेत त्यांच्याबद्दलचं एक मोठं प्रश्नचिन्ह पडळकरांच्या माध्यमातून उभा करण्याचा मोठा प्रयत्न सुरू आहे. तो काही प्रमाणामध्ये यशस्वी पण होताना दिसतोय, कारण ह्या निमित्ताने स्क्रुटनी होते. कारण जयंत पाटलांच्या संदर्भामध्ये त्यांची एकूण महाराष्ट्रातली प्रतिमा आणि पडळकर करत असलेली मांडणी याच्यामध्ये खूप फरक आहे. आणि पुढं जाऊन पडळकर असं म्हणतायत की मग आता सांगलीतले कसे सगळे त्यांचे भाऊबंद एकत्रित आलेत बघा. मी काही जरी झालं तरी जयंत पाटलांनी जो साखर कारखाना आमच्याकडनं खोट्या कागदपत्रांच्या आधारावरती हिसकावून घेतलाय तो सुरू होऊ देणार नाही. म्हणजे तो संघर्ष अटळ आहे, तो चर्चेत राहणार आहे, तो चर्चेत राहावा अशी इच्छा आहे. तर फडणवीस यांच्याबरोबर माझा जो सौहार्द आहे तो खूप वेगळ्या पातळीचा आहे. मी त्यांच्याबरोबर कायमस्वरूपी ते इतक्या मोठ्या विजनरी नेत्याबरोबर राहतोय असे पडळकरांची एकूण मांडणी आहे. यातलं सगळं मर्म तुमच्या लक्षात आलं असेल, काय राजकारण आहे हे लक्षात आलं असेल. आणि हे राजकारण हे अत्यंत सूक्ष्मपणे आपल्याला बघावं लागणार आहे, कारण अशा कोणत्याही डावाला प्रतिडाव करणारं राजकारण हे महाराष्ट्रात सुरूच असतं किंवा त्या प्रतिडावाला पुन्हा नवीन काहीतरी मार्ग शोधण्याचा प्रयत्न सुरू असतो. त्याकडे आपलं खूप बारकाईने लक्ष आहे, म्हणून हे व्हिडिओ अधिकात अधिक प्रमाणात बघा आणि अधिकात अधिक लोकांत शेअर करा. थांबूया.